नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे घेवड्याची भाजी किंवा याला वालाच्या शेंगा देखील म्हणतात. तर सुरुवात करूया रेसिपीला. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. जिरे पण चांगले तडतडले की त्याच्यामध्ये आपण आता इथे कांदा टाकणार आहोत. तर कांदा मी एक मोठा असा बारीक कापून घेतलेला होता. आता हा कांदा आपण एक मिनटं तेलामध्ये परतवून घेऊया आणि इथे मी याच्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. आता हा कांदा आपल्याला मंद आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर याची पेस्ट केलेली होती ती टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून दोन मिनिटांसाठी पुन्हा तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे मी वालाच्या शेंगा ह्या निवडून स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे. बऱ्याच ठिकाणी याला घेवड्याची भाजीही म्हणतात आणि काही ठिकाणी याला वालाच्या शेंगा देखील म्हणतात. तर आता आपण ह्या वालाच्या शेंगा मंद आचेवर एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो घालणार आहोत. मी इथे एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला होता. तर आता हे देखील आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. मीठ आणि हळद व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी इथे दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. मला इथे भाजी सुकी बनवायची होती म्हणून मी दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर पातळ भाजी हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त टाका. आता आपल्याला ही भाजी झाकण ठेवून मंद आचेवर सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर आपण बघूया भाजी छान अशी सुकी झालेली आहे आणि शिजलेली देखील आहे. छान असा सुगंध येत आहे. ही भाजी भाकरीबरोबर किंवा मग पोळीबरोबर खूपच छान लागते. तर आता इथे आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे.
आणि आता हे एकदा मिक्स करून घेऊया. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ह्या वालाच्या शेंगांची भाजी बनवून बघा, खूपच छान चवदार होते. ज्यांना आवडत नाही ते देखील आवडीने खातील. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि मस्त अशी आपली वालाच्या शेंगांची भाजी तयार आहे. जर तुम्हाला मी बनवलेली ही वालाच्या शेंगांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.